हिवाळ्यामध्ये बाजरी आवर्जून खातात. आज आपण असाच बाजरीचा एक नाश्ता बनवतो आहे. माझ्या मुलीच्या सकाळच्या टिफ ब्रेकफास्ट टिफिनसाठी आदल्या दिवशी मी ही तयारी करून घेते आहे. तीन कप बाजरी घ्यायची, मी वाटीचं प्रमाणाने घेते. तीन वाटी बाजरी, छान अशी बारीक गावराणी बाजरी आहे ही, ही घ्यायची. कुठल्याही मार्केटमध्ये जाताना आधी त्यांना गावराणी बाजरी मागायची. आणि वन फोर्थ क कप म्हणजेच वाटीचं प्रमाण, कप किंवा वाटीचं प्रमाण, वन फोर्थ कप पोहे. हे पोहे बाजरीच्या ह्याच्यातच घालायचे पातेल्यामध्ये, ज्यामध्ये आपण धुवून स्वच्छ भिजत घालणार आहोत. आणि आता होल उडद डाळ जी आहे ना, उडदाची डाळ ही अख्खं आहे, होल आहे, ही एक कप घ्यायची वाटीच्या प्रमाणे. एक वाटी म्हणजे तीनास एक आणि वन फोर्थ असं आपलं प्रमाण राहील. वन फोर्थ म्हणजे पोह्यांचं. आणि एक टीस्पून पोहे खायचा एक चमचा मेथीदाणा, यांनी आपलं फर्मेंटेशन व्हायला हे जे बॅटर जे तयार होईल त्याला हिवाळ्यामध्ये फर्मेंटेशन व्हायला मी बऱ्याचशा टिप्स पुढे सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही नक्कीच बघा. हे धुवून घेतलेले मी स्वच्छ पाण्याने भिजत घालायचे. याला सात ते आठ तास आपण भिजत घालायचं आहे. सात ते आठ भिजत सात ते आठ तास भिजत घातल्यानंतर खरं तर उडदाची डाळ ही चार तासातच भिजते, पण बाजरी ही लवकर भिजत नाही, म्हणून सात ते आठ तास तिला भिजत घालायचं आहे. मी आता हिला दुपारीच घातलेलं भिजत. संध्याकाळची वेळ झाली आहे, संध्याकाळचे आता सहा ते सात वाजलेले आहेत, त्यावेळेला मी ही काढून घेते आहे. आणि उडदाच्या डाळीचं पाणी फेकायचं नाही, आपल्याला त्याचंच फर्मेंटेशनला हे कामात पडेल. उडदाच्या डाळीचं पाण्यानेच आपण हे मिक्सर जारमधनं आपण हे फिरवून घ्यायचं. आणि मस्तपैकी हे बॅटर मी तुम्हाला दाखवते आहे कसं जाडसर आहे कसं नाही बघा. मी तुम्हाला जवळून दाखवेल कसं चिकटावा हवा आहे, कसं जाडसर हवं आहे. मी आता थोडं थोडं पाणी घालून उडदाच्याच डाळीचं ते बॅटर मी बॅटरची तयारी करते आहे. ही प्रिपरेशन ही याला थोडी मेहनत आहे, थोडी म्हणजे बरीच पेशन्स लागतो. पण तुम्हाला जर छान मऊसूद अशी इडली आणि डोसे, अप्पे, जाळीदार तुम्हाला उत्तप्पे वगैरे करायचे असतील तर छान हे बॅटरची आधी तयारी तुम्हाला अगदी मनसोक्त मनाप्रमाणे करावी लागेल. उडदाची डाळ मी स्वच्छ जाळीमध्ये त्यातलं पाणी आधी काढून घेतलं, एक थेंब पण त्या डाळीला पाणी नको आहे सध्याच त्यात तरी, पण जारमधून थोडंसं फिरून घेऊया. त्यामध्ये उडदाच्या डाळीत जे आपण भिजवलेलं होतं ना पाणी, त्या पाण्यानेच आपण ही उडीद डाळ मिक्सर जारमधनं काढून घेऊया. या पॉटमध्ये मी संपूर्ण घालते. प्रमाणशीर घेतल्यामुळे एक वाटी हा या जारला पुरेसा होतो, एकदम घालायचं नाही. जर तुमचं प्रमाण जास्त असेल, जर तुम्हाला जास्त लोकांसाठी करायचं असेल तर दुप्पटीने हे प्रमाण घ्यायचं, पण मग एक एक करून. आणि उडदाची डाळ ही तुम्ही हळुवारपणे काढायची, त्याला गरम गरम होऊ द्यायचं नाही. मिक्सरच्या ह्या पॉटला गरम करायचं नाही. ह्या पाण्याचा आपण वापर कर करतो आहे उडदाची डाळ काढायला. बघा थोडं थोडं घालायचं आणि बंद मिक्सर चालू करताना बंद कमी आणि जास्त, कमी असं जास्त असं बटन फिरवायचं. खूप असं कंटिन्यूमध्ये म्हणजे सारखं त्याला फिरवायचं नाही, तो जार आतनं गरम होतो आणि आपलं फर्मेंटेशन चांगलं होत नाही. म्हणून बघा मी कमी करते, बंद चालू बंद चालू करते, असंच करायचं. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर तुम्ही हे बॅटर तयार करत असाल ना, यामध्ये तुम्ही मस्त आईस क्यूब घालायचे, थंड पाणी वापरायचं. आईस क्यूबनी बॅटर लवकर होतं. हे बघा असं चिकटावं असं बॅटर. आता मी याला फेटून घेते मस्तपैकी. याला हाताचाच वापर करायचा आहे. हं, हाताचा वापर यालाच याकरता बघा मी पुन्हा ते सगळं काढलेलं बॅटर एकदा पुन्हा मिक्सरमधून फिरून घेते, म्हणजे ते एकत्र होईल सगळं, डाळ आणि म्हणजे बाजरी आणि उडीदचं सगळं मिक्सरमधून एकदा पुन्हा फिरवून काढते. ही ट्रिक आहे, ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. बरेच जण काय करतात ना की उडदाची डाळ आणि हे सगळं काढल्यावर हाताने फेटून फर्मेंटेशनला ठेवतात. नाही, तसं नाही करायचं आपल्याला. आपण आधी फेटण्या अगोदर आपण आधी पुन्हा ते काढायचं. बघा किती छान फ्लफी झालं आहे. आता हे एका दिशेने आपल्याला खूप हलवायचं आहे. मेहनत भरपूर आहे, कंटाळा करू नका हां. कंटाळा केला तर मग तुम्हाला तसे रिझल्ट मिळणार नाही. पाच ते सात मिनटं, हार्डली दहा मिनटं तुम्हाला फेटायचं आहे हाताने. फर्मेंटेशन जर आपल्याला व्यवस्थित हवं असेल तर हाताचाच वापर करायचा. साऊथ इंडियन लोकं हीच ट्रिक वापरतात. आणि याच याच पद्धतीने मी जसं जसं दाखवलं त्याच पद्धतीने तुम्ही करा बरं, नक्की करा आणि तुम्हाला result hundred and one percent मिळतील. ही वेट लॉससाठी आणि शुगर ज्यांना आहे, डायबिटीज आहे, या लोकांनासुद्धा ही रेसिपी फार म्हणजे अप्रतिम आहे आणि हेल्दी पण आहे मुलांना. पण माझ्या मुलीला मी मुद्दाम सांगितलं नाही आज तुला bajrichi idli खाऊ घालते. बघा माझं बॅटर फर्मेंट झालं आहे, कसं फुलून आलं आहे ना, टम्म फुगलं आहे. असं आपल्याला रिझल्ट हवा आहे आणि हे असं प्रकारे तुम्ही कराल. बघा आता सकाळ झाली, सकाळची वेळ, माझ्या मुलीच्या टिफिनची धावपळ चालली आहे. इकडे चहा ठेवायचा असतो का तर माझ्या माझा नवरोबा उठलेला असतो, त्याला उठल्याबरोबर चहा, गवती चहा, त्याला माझ्या हातचा चहा खूप आवडतो. तू चहा खूप छान करतेस, त्याला उठल्याबरोबर चहा लागतो, म्हणून त्याची आधी तयारी करते आहे फास्टमध्ये. त्यानंतर मी माझ्या मुलीचं टिफिन बनवायला सुरुवात करेल. तर आधी मी डोसे करून दाखवते तुम्हाला आणि मग इडली. हे इन्ग्रेडियंट मी तुम्हाला नक्की, तुम्ही मला विचाराल की हे काय आहे. हे घरी बनवलेलं आहे आणि सुगंध अप्रतिम आहे. मी याची पण रेसिपी तुम्हाला शेअर करेल. आता बघा, इडली बनवण्याच्या अगोदर ना पाणी गरम करून घ्यायचं. थंड पाण्यामध्ये त्याचे पाते ठेवायचे नाही, इडलीचे पाते, त्यामुळे आपली इडली मऊसूद होणार नाही. नुसतं पाण्याचा वापर करतोय आपण आणि मीठ घातलेलं आहे. आपण सोडा इनो घालत नाही. सोडा इनो इनो विरहित आपली इडली आणि हे डोस्याचं बा बॅटर असणार आहे. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये सोडा घातलेला असतो आणि तो बापरे हानिकारक असतो शरीराला, नकोच. घरचंच अशाच प्रकारे तुम्ही करून बघा. सगळे बॅटर अशाच पद्धतीने अशाच प्रमाणात करा, तुमचं अप्रतिम रिझल्ट येईल. ग्रीस केलेलं तेल आणि आणि पटपट मी त्यामध्ये इडली साचे, हे बघा किती फ्लफी दिसतंय ना बॅटर, असा थिकनेस तुम्हाला हवा आहे. आणि तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्की याचे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल. आणि ही इतकी पौष्टिक आणि इतकी छान आहे ना. वारंवार लाईट जात होती आणि मला खूप त्रास गेला थोडाफार. आज गुळाचा चहा करते, आम्ही साखरेचा चहा घेत नाही. अगदी मस्त पावडर आहे गुळाची. आणि बरेच जण मैत्रिणी म्हणतात, अगं गुळाचा चहा खराब होतो, तुझा कसा नाही? त्याची ही ट्रिक आहे, तुम्हाला जर हवी असेल तर मी नक्की सांगेल. आणि बघा आता आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि पाणी जोपर्यंत गरम होत नाही ना तोपर्यंत मी माझं काम दुसरं करून घेते आहे. आता पाणी छान उकळलं आहे आणि हे जे होल्स आहे ना एकावर एक सेट झाले पाहिजे आपले, तरच, नाही तर खालचा तो होल खा होलमधून इडलीवरती पाणी पडलं तर ती सॉगी सॉगी चिकट चिकट होऊन जाते आणि ओलसर होते. त्यामुळे तो तसं नको असायला म्हणून आपण होलवर होल ठेवायचे पाते लावताना. आता याला सात ते आठ मिनटं आपण स्टीम करून घेऊया. जास्त वेळ लागत नाही, हार्डली दहा मिनटं, पंधरा मिनटं नको. आणि जर तुम्हाला एकदम लगेच ती उघडायची नाही आहे, ओके, ती आता होती आहे दुसऱ्या इकडे, या साईडला तुम्हाला दुसरी डिश दाखवून देते डोसा कसा करायचा. डोसा करताना काही ट्रिक्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत तुम्हाला. आधी डोस पॅन गरम झाल्यावरती छान थंड पाण्याने पुसून काढायचा पॅनला. गरम याच्यावरती बॅटर घालायचं नाही, तो गोल फिरवल्या जात नाही. वाटीने फिरवू शकता, मला चमच्याची सवय आहे. आणि बघा हा आता मी तेल घालायचं त्यावरती आणि वरण याला चमच्याने असं छान फ्लॅट करून घ्यायचं. आपला हा जो सरफेस आहे तो फ्लॅट करून घ्यायचा. हा माझा ॲनोडाईजचा पॅन आहे, त्यामुळे याच्यावरती स्टीलचा चमचा चालतो. तुमचा जर नॉनस्टिकचा असेल तर तुम्ही त्यावरती नका फिरवू. तसाही माझा मावशीनी हा पॅन थोडा खराब करून टाकला आहे, चुकून त्यांच्याकडे गेला आणि त्यांनी हे केलं आहे, खराब करून टाकलं आहे. आता मला नवीन घ्यायचं आहे. मी नवीन नवीन काहीतरी घेत राहील आणि तुम्हाला त्याची व्हिडिओ शेअर करेलच. आणि बघा आता थोडं तेल काठाकाठावरनं घालायचं आणि हे हेल्दी तेल आहे, तेलाची लिंकसुद्धा मी तुम्हाला शेअर करेल. आणि तेल माझं कमीच असतं सगळ्या गोष्टीमध्ये, पण डोस्याला तेल लागतं, अगदी ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला छान. आता बघा साईड साईडनी त्याला हलवून हलवून सगळीकडनं त्याला छान गरम असं लागेल असे साईड साईडने त्याला हलवून घ्यायचं आहे. कारण की बाहेरचे डोसेवाले जे असतात ना त्यांच्याकडे हे भरपूर अशी फ्लेममध्ये ती आग असते म्हणून. बघा कसं झालं माझा डोसा. आता इकडे इडली पण झाली आहे. इडली बघा किती सुरेख दिसतीये ना.
Hi friends, welcome to Homelicious Poonam. तर आज मम्मा करत इडली.
माझी मुलगी आली आहे बघा, इतकी कंटिन्यू बोलते ना ती की काय सांगू तुम्हाला.
मग काहीच नाही, कट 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 हे कट.
अगदी बडबड, खूप छान गोड बोलते ती. माझी गोडू आहे ती, गोडू.
अरे यार हवा.
तिला बोलायचं असतं, ती हाय फ्रेंड्स म्हणते तुम्हाला, पण तिला राग पण आला बरं का.
हो.
मम्मा <laughs> काय ती म्हणते, मम्मा माझी इडली करते आज. पण मी तिला सांगितलेले नाही आहे आज तुला कुठली इडली बाळा खाऊ घालणार आहे मी. पण तिचं मला एक खरंच छान रिस्पॉन्स मिळाला आणि तो तुम्हाला शेवटी दिसेलच. खूप छान मला तिने हॅप्पी हॅप्पी म्हणून मला खूप छान म्हणलं, मम्मा तू खूप सुरेख इडली बनवली आहेस, ही कसली आहे? सारखा प्रश्न चाललेला होता तिचा, कसली इडली बनवली आहेस तू, कसली आहे गं? आज माझी मम्मा इडली बनवती हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न चाललेला होता तिचा. पण ती कंटिन्यू तिला बोलायला दिलं की ती खूप गोड बोलते. ह, खूपच गोड आहे माझं गोडू. तिचं नाव श्रीजा आहे. बघा आता हे सगळे इडल्या मी काढून घेतलेले आहे. बघा किती सुरेख दिसतंय, सॉफ्ट आपलं डोसा आणि इडली. अगदी हेल्दी डिश आहे. एकदा तुम्ही नक्कीच करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा हां कशी झाली ते.
आज मम्मा बनवते खूप छान छान इडली. खूप यम्मी लागणार आहे.
आणि खूप मौसूद आणि सॉफ्ट, कापसासारखी लुसलुशीत अशी ही हेल्दी वेल्दी रेसिपी आहे आपली.
तुम्ही केला असतं. मम्मा, तू कुठली इडली केली आहे? कशाची इडली आहे?
आणि आम्ही चाखून तुम्हाला सांगतोय. माझ्या मुलीची बघा कमेंट, वाव खूप छान, खूपच सुरेख झालेली आहे आमची इडली.
हम्म. नॅशनल छान आहे.
चवीला एकदम छान. आंबट, जास्त वेळ बॅटर फर्मेंट करू नका, आंबट होईल. हा शेवटचा माझी शेवटची tips.
Like, share and subscribe.
चला तर मग bye, take Care.